दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
नवोदित पत्रकारांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल अशा आशयाच्या पत्रकार प्रशांत माने लिखित लोकाभिमुख पत्रकारिता या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी एकोणतीस जून रोजी सकाळी साडे दहा वाजता सोलापुरातील होटगी रोड, गांधीनगर येथील हेरिटेज गार्डन कार्यालयामध्ये होणार आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार देवेंद्र कोठे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, ज्येष्ठ संपादक राजा माने यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. तीस वर्षाच्या पत्रकारिता प्रवासातील अनुभव आणि पत्रकारितेमध्ये नव्यानं येणाऱ्या नवोदित पत्रकारांसाठी हे पुस्तक उपयुक्त ठरेल अशा आशयाचे हे पुस्तक लेखक पत्रकार प्रशांत माने यांनी लिहिलं असून जागृती प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केलं. पत्रकारांना उपयुक्त आशयासह काही कानमंत्र देखील या पुस्तकातून देण्यात आले आहेत. या पुस्तकातून प्रशांत माने यांच्या बातम्यांची कात्रणं देखील नवोदित पत्रकारांना अभ्यासासाठी प्रसिद्ध करण्यात आली आहेत. पत्रकारांचे राजकीय आणि सामाजिक ऋणानुबंध कसे असावेत यावर देखील या पुस्तकातून छायाचित्रांच्या माध्यमातून प्रकाश झोत टाकण्यात आलाय. वाचकांसह नवोदित पत्रकारांच्या पसंतीस पडेल अशा या लोकाभिमुख पत्रकारिता पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन लेखक पत्रकार प्रशांत माने यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.